नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा. अल्पावधीतच लोकप्रिय झालेले तसेच असंख्य खवय्याप्रेमींची पसंती असलेले चंदगड तालुक्यातील अडकूर येथील हॉटेल समाधान येथे जवळपास चार लाख रुपयाच्या लकी ड्रॉचा शुभारंभ हॉटेल मालक गोपाळ आबिटकर व सागर दड्डीकर यांनी पंधरा ऑगस्ट दिनाचे औचित्य साधत माजी सभापती बबनराव देसाई व अडकूरचे सरपंच सचिन गुरव यांच्या उपस्थितीत पार पाडला. दोनशे नव्याण्णव रुपयाच्या जेवणाच्या बिलासोबत एक मोफत कुपन देण्यात येणार असून पहिल्या क्रमांकाचे बक्षीस हिरो स्प्लेंडर, दुसरे सोन्याचे झुमके, तिसरे वॉशिंग मशीन, तर चौथे रेफ्रिजरेटर, पाचवे स्मार्टफोन अशी सुमारे एकूण चार लाखाची बक्षीस देण्यात येणार आहेत. सदर लकी ड्रॉची सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली असून ह्या स्पर्धेची सोडत सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी ह्या लकी ड्रॉचा सर्वच खवय्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन हॉटेल समाधान प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. लकी ड्रॉचा स्पर्धा शुभारंभ प्रसंगी अशोक जाधव, राजू कापशे, बंडूपंत रावराणे, धोंडीबा दळवी, अभिजित देसाई, अल्ताफ चिंचनेकर, शिवराज देसाई, मनोहर देसाई, राहुल देसाई, दिलीप भेकणे, जितेंद्र देसाई आदी अडकूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.